आमदार गणपत गायकवाड यांना 14 तारखेपर्यंत पोलीस कोठडी सुनावण्यात आली असल्याची वकिलांनी दिली माहिती. कालपासून सुरू असलेल्या ULHASNAGAR गोळीबार प्रकरणी भाजपचे कल्याण पूर्वचे आमदार गणपत गायकवाड यांनी शिंदेगट शहरप्रमुख महेश गायकवाड आणि राहुल पाटील यांच्यावर बेछूट गोळीबार केला. त्या प्रकरणी आज आमदार गायकवाड यांना ULHASNAGAR Chopra court इथे हजर करण्यात आले. त्यावेळी त्यांच्या कार्यकर्त्यांनी खूप मोठ्या प्रमाणे जमा झाले होते. या प्रकरणी चोपडा कोर्ट पूर्णपणे पोलीस छावणीमध्ये रूपांतर झालं होतं. गणपत गायकवाड यांना 14 तारखेपर्यंत पोलीस कोठडी सुनावण्यात आली असल्याची माहिती वकिलांनी दिली आहे. Bureau report, Tej Marathi news.
मागे तू मागे
सर, पुढे या ना. सर, काय सांगा,
तुमचं नाव सांगा सर. सर, तुमचं नाव काय? राहुल आरोटे. राहुल आरोटे.
एक मिनिट, दोन मिनिट, दोन मिनिट. कोण बोलतोय?
आज
एक मिनिट.
अरे बूम असं धरलं तर
कोर्ट ने 14 फरवरी
मोबाईल.
कोर्ट ने 14 फरवरी तक पुलिस कस्टडी दिया है. इसके ऊपर we cannot disclose anything. Investigation is going on. It is not the right time to disclose anything. Court has consider our request and court ने 14 फरवरी तक पुलिस को टाइम दिया फॉर इन्वेस्टिगेशन. तो इसके ऊपर हम लोग कुछ अभी बोल नहीं सकते. It is not the right time to speak anything about the case.
Sir, VC से रिमांड कंडक्ट करने की जो पहले कोशिश हुई थी, आपने उसको रोका?
नहीं, कोर्ट ने, ये कोर्ट का खुद का ये था decision. So they have said that let the accused produce before the court for the fair consideration of the remand.
Sir, Ganpat Gaikwad यांच्या मुलाचं देखील नाव आलं आहे.
नहीं, कुछ नहीं.
हे बूम खाली कोई आरोप नहीं लगा है.
कोई आरोप तुम्ही माणसं आहे. There is no ठीक है.
काय यार, खाली बसून बात करणार रे बाबा.
सर, मुलाचं देखील नाव आलंय, मुलाचं देखील नाव आलंय, काय त्या संदर्भात?
नहीं, कुछ बात नहीं हुई. Part of
हम सबमिशंस आपको बता नहीं सकते हैं क्योंकि इन्वेस्टिगेशन बहुत प्राइमरी स्टेज पे है.
नाही, ते सगळं तो
ते इन्व्हेस्टिगेशनचा भाग आहे, आम्ही काही कमेंट नाही करू शकत.
या स्टेजला काही बोलता येत नाही त्या संदर्भात.
Rahul will know, will like to know in English also in brief what happened in the court.
Nothing. We have argued the remand and they have granted a police custody till 14th of February.
14 तारखेचा घेतलं.
सर, डिफेंस का भी कुछ है नहीं है.
Sir, basic Basic issues raised before the court.
remand. No question of
गायकवाडांचे
Basic issues you can outline.
See, it is unfortunate incident. Beyond that we cannot say anything. ठीक है, चलो.